रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज दिवसभर मी काहीच क्लिप्स घेतलेल्या नाही, कारण विशेष काहीच नव्हतं. रोजचं तेच रुटीन असतं, दाखवून दाखवून तरी काय दाखवणार आहे. तर नेमकं अचानक यांचा फोन आला आणि ते म्हटले की आपल्याला गडावर जायचं आहे, त्यांच्या मित्राच्या वाईफचा बड्डे आणि आम्ही त्यांच्यासोबत याच्या आधी पण फिरायला जाऊन आलेलो आहे. तर त्यांना गडावर जायचं होतं, मग ते बोलले तुम्ही पण चला, कारण काल माझा पण बड्डे होता. तर मग आमचा तर बड्डे सेलिब्रेट झालेला आहे, तरी आला आहे योग आई भगवतीच्या चरणी आशीर्वाद घेण्याचा. तर आम्ही पण चाललो आहे आता त्यांच्यासोबत. तर आता वाजले जवळपास 3:30-4 आणि आता मी अशी छानशी रेडी झालेली, कारण मला साडी नेसायला आवडत नाही, मी ड्रेसच घातलेला आहे. साडीमध्ये मुलं सांभाळणं खूप जास्त अवघड होतं आणि त्रिशूलान मला हा मॅचिंग मॅचिंग घेतलेलाच होता, तर तिला पण मी रेडी केलं आहे आणि तिला खाली पाठवलेलं आहे. आणि माझी थोडी तयारी बाकी होती म्हणून मी वरती थांबली, म्हटलं क्लिप घेऊन टाकूया, नंतर परत चान्स नाही भेटत. तर पुढचं मी दाखवते काय काय होतंय. आई झाल्यावर ह्या 2-3 वस्तू सोबत कायम कॅरी करावे लागतात जेव्हा तुम्ही बाहेर जाता, डायपर, वाईप्स, कारण कधीही कार्यक्रम होऊ शकतो. तर आता मी हे दोघं वस्तू घेतल्या आहेत आणि प्यायला बॉटल घेणार आहे, फक्त एवढंच कॅरी करायचं आहे. तर मंडळी, आता आम्ही निघालो आहे. त्रिशूला तयार केलं होतं पण तिला घेतलं नाही, कारण मागच्या वेळेस मुलांना सगळ्यांना घेऊन जाऊन खूप जास्त घाण अनुभव आला होता. तर खूप जास्त त्रास देतात पोरं दोघं दोघं सोबत, आम्हाला दोघांना हँडल अजिबात होत नाही, तर त्यामुळे तिला नाही घेतलंय. आणि आता आम्ही चाललोय. कानूला यामुळे घेतलंय कारण कानू थोड्या वेळ थांबतो माझ्या विना, लगेच मम्मा मम्मा करायला लागतो, कुठं गेली मम्मा, पूर्ण घरभर शोधतो, म्हणून त्याला घेऊन टाकलंय.
इकडं संगमनेरला कोण गेलं होतं काकी?
नाही
नाही ना?
पप्पा मला म्हणे गणेश बापू करतो होतो म्हणे.
ज्योती काकी काय काय चालू आहे काना तुझं? असं नाही काय छी. गाईज, आता मी पोहोचलोय गडावर. शुभू, तर आम्ही आता फोटो व्हिडिओ काढण्यासाठी थांबलो. इतकं ए इकडचं लोकेशन बघा ना, हे बघा व्हिडिओ तेवढं छान येते ना मागे, खतरनाक. हा तिकडून म्हणजे घेतलं तर येईल. चला, माझा आहे ना, चला ना. इकडे ना खतरनाक फोटोशूट चालू आहे आणि इकडे मी मुलं सांभाळू राहिली, तुम्ही बघू शकता.
नका नका शुभू, तो बसणार नाही, बसणार नाही. तर मंडळी, आमचे हे रोपवेचे तिकीट काढायला गेलेले आहे आणि आम्ही इकडं मध्ये वाट बघतोय. गडावर सध्या खूप जास्त थंडी आहे. येणाऱ्यांनी स्वेटर, मफलर सगळं घेऊन या. तर यांनी मस्त त्यांच्या बाळाला स्वेटर आणलं. मी विसरून गेली यार माझ्या बाळाचं स्वेटर. मला वाटलं नव्हतं गडावर एवढी थंडी असेल. मंडळी आली आहे रोपवेचे तिकीट घेऊन. काय करताय काय माहिती. ओळख पाळख.
चालले तो उद्या सर.
काय दिसत नाही रात्र म्हणून का?
दृष्टीचा काय विषय का?
अरे ते एक आपण कालीच्या.
स्वेटर नाही ना मी आता. मंडळी, आम्ही पिंपळगावला जेवायला आलोय. आमचे पोटभर जेवण झाले आणि आता आम्ही थोड्या वेळात घरी जाणार आहोत. आमचा कान्हा राहिला खेळून. तर जो कालचा मेनू होता तोच आज आम्ही मागवला होता, कारण व्हेजमध्ये दुसरे ऑप्शन नसतात पनीर सोडून. तर हा बोक्या इतका आगाऊ आहे, अजिबात आम्हाला शांततेने जेवू दिलं नाही. खूप जास्त त्रास देतो. बरं झालं त्रिशूल आणलं नाही, कारण हँडल करणं खूप जास्त अवघड होऊन जातं. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.